थांबा, त्यांचं चालू आहे.
मग डायरेक्ट लाय करतो ना करतो ना ते मी तुम्हाला एकदा पाहिलं ते आपोआप दिसत राहते पुढचे.
इकडून यायचं आणि इकडून निघून जायचं बाहेर.
हां, पटपट या म्हणजे समध्याचा नंबर राहतो.
हा.
हां.
चालतंय, भंडारा म्हणून लावलं. बरं बरं.
वल्ल केलं असतं तांदूळ हे झाले असतं प्रसाद आता तिथंच राहतं.
चला चला चला, जे हां हां पर सध्या खारीक ती खारीक.
आता महाराजाला लावलं ना.
हां हां.
हा, कापड नाही, टोपल्यात घ्या म्हणलं परसाद.
जाऊ द्या आता, ते सगळे पैसे टाकले. जसे येतात तसे देऊन टाकतो.
हॅलो.
वजन बी मोजणं चाललं आमच्या माणसाचा. हा.
हॅलो. राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या पुण्यतिथी निमित्तानं चालू असलेलं ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहातील आता आजचा सातवा दिवस म्हणजे ज्ञानेश्वर पारायणाची सांगता.
हॅलो. हां हां.
ज्ञानेश्वर पारायण पारायण वाचन करते हरिभक्त परायण
कोणती? बर,
शिवाजी महाराज मुंडे
ठीक आहे ठीक आहे.
यांनी गेल्या सात दिवसापासून व्यासपीठावर ज्ञानेश्वरी पारायण वाचन केलं, जी सेवा दिली त्याबद्दल संत भगवान बाबा प्रतिष्ठानच्या वतीनं मी बाबांचं ऋण व्यक्त करतो.
बर.
आणि या ठिकाणी पारायणासाठी ज्या महिला भगिनी सात दिवसापासून पारायण वाचन केलं त्यांचंही मी संस्थांच्या वतीनं ऋण व्यक्त करतो. आणि एक महत्वाची सूचना अशी आहे सर्व महिलांसाठी की आता पारायण झाल्यानंतर जेवण, ज्यांना उपवास असेल त्यांना फराळ आणि नंतर याच ठिकाणी आपल्याला पीठ दिल्या जाणार आहे.
थोडं तिथं पॅकिंग करणं चालू आहे. पॅकिंग करून तीन किलोचं पीठ घेऊन जायचंय आणि त्या तीन किलोमध्ये ज्यावेळेस पोळ्या करतोय आपण त्यावेळेस प्रसाद म्हणून आपलं घरातील एक चिमूटभर पीठ त्या पंक्तीमध्ये महाप्रसादासाठी आपल्याला द्यायचंय आणि उद्या सकाळी पोळ्या करून आणायच्या आहेत.
हो नाही, होय होय.
सर्व महिला मंडळींना विनंती आहे, कृपया जेवण झाल्यानंतर लगेच आपली बॅग इथून पिठाची घेऊन जायची. जर भरलेली नसेल तर भरण्यासाठी मदत करायची.
या ना या ना या या. परवा नाही तुम्हाला.
आम्हाला दर्शन घेऊ द्या. नाही नाही, आम्हाला दर्शन तसं घ्यायचंय. करा पाय. हा इकडं श्याम बाजूला. दर्शन घ्यायचंय ना महाराजचं.
हा, व्हा इकून आता.
काय?
इकून व्हा, इकून.
हो हो, झाले झाले, लगेच निघाले.
ताटाची आदली बदली होईल.
हा, नाही होत. आम्हाला प्रसाद द्या महाराज तुमच्या हातचा.
घ्या.
प्रसाद राहिला ना. पेढा पण द्या.
पेढा द्या मग.
हा ना, इथं नको लावा ना.
कोणाला चटका लागला?
चटका लागला ना.